Hello friends, welcome to by back my YouTube channel. आता मम्मी काय करते आपण बघूया. हे बघा माझी मम्मी काय करते. मम्मी काय करतेस का तू?
काय नाही, कपडे वाळू टाकते.
हो काय?
हम्म.
हाय कर.
हाय.
हे बघा, हे बघा, कपडे वाळत टाकते मम्मी. मम्मी झाडांना पाणी टाकलंस?
नाही, टाकायचंय.
हा काय? चला बघूया मम्मी काय करते.
या झाडांना पाणी टाकायला. ये इकडं. बोल काहीतरी. फक्त माझ्याकडे कॅमेरा चालू करतो.
काय करशील आता मम्मी?
आता काय घरी जायचं खाली.
चला आता आपण खाली जाऊया. चल खाली, चल खाली मम्मी. चल आता मम्मी खाली चल.
काय करतोय रे तू?
हा
तू काय करतोय?
काय नाही, मोबाईल पकडलेला आहे मी.
मोबाईल पकडून काय करतोय?
व्हिडिओ काढतोय. चल.
मम्मी चल ना ग घरी, किती वेळ झाला.
थांब रे थोडं
हा
थोडंसं काम आहे.
नको ना मम्मी, लईच कंटाळा आलाय, चल खाली ये बघा.
मला काय दाखवतोय
हा
बघा. आज व्हिडिओ tuktuk बनवायला घेतलाय, त्याला काय बोलता येत नाही काय नाही. होय बोल रे,
काय बोल,
तुला बनवता येतो व्हिडिओ? इकडे ना इकडे बघा काय करतोय. चला फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
थांब ना मम्मी,
आणि आजचा tuktuk नि व्हिडिओ बनवला आहे, मला तर तब्येत बरी नाही आहे माझी, त्याच्यामुळं मी बनवला नाही व्हिडिओ.
थांब थांब, चल ना मम्मी खाली थांब ना, नको बंद करू, नको बंद करू मम्मी.
हा बघा टेरेसवरती याला मज्जा येते. इकडे रे, बोल ना इकडे
काय बोलू,
बोल ना काहीतरी, मगाशी बोलत होतास ना, इकडे ना.
हे बघ काय बघ किती जोरात फोडतो आता.
तर इथे थांबला ना यांची म-, याची मस्ती चालूच राहील.
मम्मी
tuktuk हाय कर रे,
हाय,
बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
इकडे बघ ना, बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला फ्रेंड्स, भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. सबस्क्राईब करा, बाय.
नको मम्मी, थांब थांब मम्मी, थांब ना, थांब.